या देशातले जीव तुमच्यामुळे जगण्याची आस बाळगून आहेत, अन्यायाविरुद्ध दोन हात करू पाहतायत आणि त्यांची ही आस जर का तुम्हाला जिवंत ठेवायची असेल तर तुम्हाला आमच्यासोबत राहावंच लागेल. झोपा आता.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
वराळे, काय काय झालं? काही अडचण आहे का?
अहो नाही, ह्याला बाबासाहेबांना भेटायचंय, तेही आत्ताच, म्हणून घेऊन आलो.
आत्ता खूप फार उशीर झालाय. आत्ता उगाच त्यांना त्रास द्यायला नको.
अहो मी पण हेच म्हंटल त्याला, पण ऐकेल तर ना. मी नाही म्हंटल तर रडायलाच लागला, म्हणून नाईलाजास्तव घेऊन आलो त्याला.
माईसाहेब, काय बी करून बाबासाहेबांना मला एकदा भेटायचं आहे. माझं काम झालं की मी लगेच जाईल.
हे बघा, बाबासाहेबांची प्रकृती ठीक नाही माहिती आहे ना तुम्हाला? आणि बाबासाहेबांचे कार्यकर्ते जर का असं करायला लागले तर कसं होईल? हे बघा, क्षमा करा, पण मी आत्ता तुम्हाला भेटायची परवानगी नाही देऊ शकत.
दया करा माईसाहेब, मी जास्त वेळ घेणार नाही, लगेच जाईल. एकदा भेटू द्या. मी मी लगेच जाईल, मी जास्त वेळ घेणार नाही बाबासाहेबांचा, लगेच जाईल.
मला खरंच क्षमा करावं, खरंच क्षमा करा.
एकदा भेटू द्या माईसाहेब.
सविता,
बाबासाहेब
अहो, तुम्ही कशाला आला खोलीतून बाहेर? तुमची तब्येत ठीक नाहीये.
काय झालं? काय गोंधळ आहे?
माफ करा बाबासाहेब, मला तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता, पण लय महत्वाचं काम होतं.
काय काम आहे?
मी मजुरीचं काम करून घर चालवतो. मला धर्मांतराच्या सोहळ्यासाठी नागपूरला यायचं होतं, पण माझ्या मुकादमाने मला खडा करू दिला नाही. मला तुमच्याकडून दीक्षा घ्यायची होती. मी आजचं सगळं काम संपवून तुमच्याकडे आलोय. मला आत्ताच्या आता तुमच्याकडनं दीक्षा घ्यायची.
अरे बाबा, त्यांची तब्येत ठीक नाही, त्यांना आराम करू दे. तू चल चल.
नाही नाही, मी जाणार नाही. मी गेलो तर मला परत येता येणार नाही. माझा मुकादम मला परत सोडणार नाही.
अरे त्यांची तब्येत ठीक नाही, तू चल बघू.
नाही, मला पैशाची बी जुळवाजुळव करायला लागेल. नाही, मला आत्ताच्या आत्ताच दीक्षा द्या.
अरे असं काय करतो?
थांबा थांबा, एक काम कर, तू हातपाय धुवून घे आणि स्वच्छ कपडे घाल, त्यांना मदत करा.
अहो चल.